नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या YouTube चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. पुन्हा एकदा सर्वांना छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त मनापासून हार्दिक शुभेच्छा. तर आजच्या व्हिडिओमध्ये स्पेशल चर्चा करणार आहोत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राजमुद्रेविषयी थोडीशी चर्चा असेल आणि त्यानंतर आपण छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार विद्यार्थी म्हणून आपण कसे पुढे नेले पाहिजे आणि विद्यार्थी म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजमुद्रेकडे आपण कसं पाहिलं पाहिजे, राजमुद्रेमधून जो आपल्याला मेसेज मिळतो तो आपण कसा घेऊन पुढे गेला पाहिजे आपल्या आयुष्यामध्ये, यावर चर्चा करणार आहोत. तर पुढे जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट, नेहमीप्रमाणे नवीन असाल तर आपल्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. बघा मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांची जी राजमुद्रा आहे ती काय सांगते? प्रतिपचंद्र लेखेव वर्धिष्णु विश्ववंदिता शहासुनो शिवसैस्या मुद्रा भद्राय राज्यते. म्हणजे मित्रांनो बघा, प्रतिपदेच्या चंद्राप्रमाणे, चंद्रकोरीप्रमाणे हे जे राज्य आहे ते वाढत जावं आणि ते विश्वाला वंदनीय असावं असं राज्य छत्रपती शिवाजी महाराजांना तयार करायचं आहे. म्हणजे बघा, ही जी राजमुद्रा आहे ही फक्त राजमुद्रा नाहीये, तर या राजमुद्रेमधून छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या स्वराज्याचं ध्येय ठरवलेलं आहे. हे ध्येय कुठपर्यंत असावं हे फक्त महाराष्ट्रापुरतं मर्यादित नाहीये, हे फक्त भारत देशापुरतं मर्यादित नाहीये, भारत देश नाही तर जगापुरतं मर्यादित नाहीये, संपूर्ण पृथ्वीपुरतं मर्यादित नाहीये, तर हे संपूर्ण विश्वाला वंदनीय असावं असं स्वराज्य यांना निर्माण करायचं आहे, असं ध्येय या राजमुद्रेमधून आपल्याला पाहायला मिळतं. तर मला मित्रांनो असं वाटतं की आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा आपण ज्यावेळेस ध्येय समोर ठेवतो त्यावेळेस एवढं मोठं ध्येय आपल्याला ठेवता आलं पाहिजे. महाराजांनी ध्येय जे ठेवलंय ते खूप मोठं ठेवलंय आणि त्या ध्येयापासून त्यांनी एक किंचितही ते बाजूला झाले नाही असं अनेक इतिहासकारांचं मत आहे. महाराज नेहमी आपल्या ध्येयाच्या दिशेनेच पुढे चालत राहिले आणि एक स्वराज्य निर्माण केलं जे आज आपण पाहिलं, आपण आज बघतोय. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव आज 350 पेक्षा अधिक वर्ष झाली तरी आपण घेतोय, त्यांचे विचार आपण घेतोय आणि छत्रपती शिवाजी महाराज की म्हटलं की आपल्या तोंडातून आपसुकपणे जय बाहेर पडतं. तर मित्रांनो, आणखी एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, त्या काळामध्ये सर्व ज्या काही राजमुद्रा आहेत त्या जवळपास नाणी जी आहेत, आता आपण पाहायला गेलं तर छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील जे आहेत शहाजीराजे आणि त्याचबरोबर त्यांच्या मातोश्री राजमाता जिजाऊ यांची जर का आपण नाणी बघितली किंवा यांच्या जर राजमुद्रा पाहिल्या तर त्या पर्शियन भाषेमध्ये आहे, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांची जी राजमुद्रा आहे ती संस्कृत भाषेमधून आपल्याला असल्याचं दिसून येतं. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी एक स्वतंत्र स्वराज्य निर्माण करण्याच्या अनुषंगाने किंवा हेतूने जी राजमुद्रा तयार केली होती ती संस्कृत भाषेमधून तयार केली होती, कुठल्याही दुसऱ्या परकीय भाषेमधून आपली राजमुद्रा तयार नव्हती केली, तर ती संस्कृत भाषेतून आपल्या देशातल्या भाषेमधून ही राजमुद्रा तयार केली होती.
तर मित्रांनो, हेच मला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगायचं होतं की राजमुद्रेमध्ये जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी आपलं ध्येय सांगितलं होतं तसंच आपलं ध्येय आपल्याला ठेवायचं आहे. ध्येय छोटं नाही तर मोठं ध्येय ठेवायचं आहे, मोठं स्वप्न बघायचं आणि ध्येय नुसतं बघायचं नाही तर ते स्वप्न बघायचं नाही तर ते स्वप्न पूर्ण करण्याच्या अनुषंगाने प्रयत्न करायचा आहे. त्या स्वप्नापासून, त्या ध्येयापासून आपण एकही मिनिटं इकडं तिकडं हटायचं नाहीये. आता सध्या आपलं ध्येय काय असेल, दहावी, इयत्ता दहावीमध्ये जर दहावीला असाल तर इयत्ता दहावी, बारावीला असाल तर इयत्ता बारावी, बोर्डाच्या परीक्षेमध्ये जास्तीत जास्त मार्क मिळवण्याचे ध्येय तुमच्या डोळ्यासमोर ठेवा आणि ते नुसतं ध्येय ठेवू नका डोळ्यासमोर, त्या ध्येयाला पूर्ण करण्याच्या अनुषंगाने प्रयत्नशील राहा. प्रयत्न करणं खूप गरजेचं आहे. म्हटलं जातं ना, प्रयत्ने वाळूचे कण रगडता तेलही गळे, प्रयत्नार्थी परमेश्वर केल्याने होत आहे रे, आधी केलेच पाहिजे. प्रयत्न आपण केलेच पाहिजे, रिस्क आपण घेतलीच पाहिजे. त्यामुळे आता बोर्डाच्या परीक्षेच्या अनुषंगाने चांगली तयारी ठेवा, ध्येय डोळ्यासमोर ठेवा चांगल्या मार्कांचं आणि त्या ध्येयासमोरून मागे हटू नका. मागे हटवायला बरेच जण येतील, मागे हटवायला व्हॉट्सअप येईल, तो म्हणेल थोडासा माझ्यासोबत खेळ, इंस्टाग्राम येईल, तो थोडासा म्हणेल की चला आपण थोडंसं बोलू, किंवा ते ध्येय जे आहे त्याच्यापासून तुम्हाला बाजूला सारण्यासाठी फेसबुक येईल, तो म्हणेल थोडंसं आपण चर्चा करू, फेसबुकवरती आपण इमेजेस बघू. अशा प्रकारे ही बरीचशी लोकं येतील तुमच्यासोबत. त्याचबरोबर तुमच्यासोबत इतर काही मित्र येतील, ते म्हणतील की चल आता खेळायला जाऊ. तर मित्रांनो, त्या सगळ्यांकडे दुर्लक्ष करायचं आहे आणि आपल्या ध्येयापासून आपण मागे हटायचं नाही. जसं Chhatrapati Shivaji Maharaj आपल्या ध्येयापासून मागे हटले नव्हते, त्यांना स्वराज्य निर्माण करायचं होतं, त्यांनी स्वराज्य निर्माण केलं. आपलं स्वराज्य म्हणजे आपली दहावीची परीक्षा समजा, त्याच्यामध्ये आपल्याला चांगले मार्क मिळवायचे. तर नक्कीच मित्रांनो, आजची व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. बाय मित्रांनो, धन्यवाद.